तर मित्रांनो, या वर्षीचा Bigg Boss Marathi season five तर गाजतोयच आणि याची चर्चा तर सगळीकडेच आहे. म्हणजे प्रेक्षकांमध्ये तर चर्चा आहेच, पण मराठी इंडस्ट्री सुद्धा याच्यावर चर्चा करते आणि आपापली मतं मांडतायत. तर असंच काहीसं मत जाणून घेण्यासाठी आम्ही बिग बॉस मराठी सीझन फोरचा विजेता अक्षय केळकर याचा इंटरव्ह्यू घेतला होता. या इंटरव्ह्यूमध्ये अक्षय असं म्हणतोय की या वर्षीचा बिग बॉस त्याला प्रचंड आवडतोय आणि तो फॉलो सुद्धा करतोय. म्हणजे त्याला यामधले गेम्स, टास्क आणि मेन म्हणजे सदस्य आवडतायत. पण या सगळ्या सदस्यांमधून नेमका त्याचा आवडता सदस्य कोणता यावर त्याचं असं काही उत्तर होतं.
मी अ, सगळ्या कंटेस्टंटला, मला ती सिच्युएशन माहिती आहे, मला ती चढाओढ माहिती आहे, दिसण्याचा स्ट्रगल माहिती आहे. त्यामुळे मी आत्ता स्टोरीवर लिहिलं होतं माझ्या सोशल मीडियावर की प्रत्येक कंटेस्टंट किंवा ॲक्टर्स कंटेस्टंटना ट्रोल करतात किंवा काय, पण ॲज अ एक्स कंटेस्टंट मला माहिती आहे की दिसण्याच्या स्ट्रगलसाठी कोणी कधीतरी वाईट दिसतं, कोणीतरी काहीतरी घडतं, पण तो स्ट्रगल आहे हा जर प्रत्येकाला कळला तर ती माणसं शंभर टक्के वाईट नाही आहेत. त्यामुळे आपण प्रत्येकाला सपोर्ट करू. आणि आत्ता जे उरलेले आहेत ते सगळे तुर्रम खान आहेत, त्यामुळे बघायला मजा येणार आहे. <laughs> त्यातल्या त्यात फेवरेट आहेत माझे, जे दिसतीलच लवकरच. प्लेअर, उत्तम प्लेअर बिग बॉसमध्ये खेळवणारी आणि खेळणारी निकी आहे. अ, अभिजित अ, चांगला प्लेअर आहे. अन- अंकिता चांगली ग्रो करते. पॅडी दादा आता कमाल दिसायला लागलेत. वर्षाताई छान बोलतात, त्यांच्याकडे एक वेगळा प्लेअर आहे. डीपी दादा आता छान चार्ज झालेत. सो प्रत्येकाचा गेम आहे ना प्रत्येक आठवड्यात बदलतोय, त्यामुळे ते बघायला मजा येते.
अक्षयचं असं म्हणणं आहे की त्याला सगळेच प्लेयर्स आवडत आहेत. म्हणजे आता जे उरलेले दहा जण आहेत ते सगळेच तुर्रम खान आहे, पण त्यातल्या त्यात विशेषतः त्याला निक्कीचा गेम आवडतोय. त्याचं असं म्हणणं आहे की निक्की खेळतोय सुद्धा आणि खेळवतोय सुद्धा. त्यासोबतच त्याला अभिजित आणि पॅडीचा गेम सुद्धा आवडतोय. आता अक्षयचा निक्कीला एवढा सपोर्ट आहेच, म्हणूनच आम्ही सध्या घरात घडलेला प्रकरण म्हणजे आर्या आणि निक्कीमधली फाईट यामध्ये त्याचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्याला प्रश्न विचारला.
मी बिग बॉसचा सपोर्टर आहे, कारण बिग बॉस मी स्वतः खेळलेलो आहे. मला तिथले रूल्स माहिती आहेत, तिथले अ, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सो बिग बॉस जो निर्णय घेणार तो अगदी उत्तम असणार आहे ह्याची खात्री आहे मला. त्यामुळे आर्याने सुद्धा ते मान्य केलेलं आहे की तिच्याकडनं ते चुकून घडलं. सो त्यावर प्रश्न खरं तर अ, की ते बरोबर आहे का चुकीचं आहे ह्यात गणितच बसत नाही, कारण ती सुरुवातीलाच म्हणाली होती की मी जेलमध्ये जाण्यापेक्षा मी बाहेर जाणं प्रेफर करेन. सो तिला बिग बॉसने बाहेर काढलं, सो आता ते तुम्ही सुद्धा प्रेफर करा.
तो असं म्हणतोय की या भांडणात मी कोणाच्या सपोर्टला नाही आहे, मी बिग बॉसला मानतो. बिग बॉसचे जे रूल बोलतात ते बरोबर असतात आणि आर्याने सुद्धा फाईटच्या लास्टला कबूल केलेला की माझी चूक आहे, म्हणून हा प्रश्न किंवा हे भांडण मी व्हॅलिड धरत नाही. त्यानंतर त्याला आम्ही असं विचारलं की अक्षयच्या वेळी होती बिग बॉसची चावडी आणि आता आहे भाऊचा धक्का, हा चेंज म्हणजे हे बदललेला होस्ट आणि रितेश देशमुखची स्टाईल, होस्टिंग स्टाईल त्याला आवडतंय का, त्यावर त्याचं काही असं म्हणणं होतं.
अ, फरक जाणवतो म्हणजे प्रत्येकाची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी असते. मी स्वतः एक शो होस्ट केल्यामुळे कळतंय मला की अ, माझ्या प्लॅटफॉर्मला सुबोध भावे सर होते, प्रसाद दादा होता, सो त्यांची स्टाईल ऑफ होस्टिंग वेगळी होती, माझी वेगळी होती, तशी महेश सरांची एक वेगळी आहे, रितेश सरांची वेगळी आहे. सो स्टाईल ऑफ होस्टिंग आणि जसा सीझन येणार तसं ते पॅटर्न बदलणार, स्ट्रक्चर बदलणार. त्यामुळे हे सुद्धा बघायला मला गंमत येते. कसं आहे, आता तिथे मला बघायला गंमत येत नव्हती कारण मी शनिवारी गमतीसाठी बसायचो समोर. <laughs> इथे मी ऐकायला बसायचो. आता मी गंमत बघतोय म्हणून हे जास्त एन्जॉय करतो.
अक्षय असं म्हणतोय की त्याला रितेशच्या होस्टिंगची स्टाईल आवडते आणि आधी जेव्हा तो बिग बॉसच्या चावडीवर बसायचा तेव्हा तो सदस्य होता आणि त्याला ओरडा पडायचा म्हणून तो गप राहायचा. आता दुसऱ्यांना ओरडा पडताना तो बघतोय म्हणून त्याला त्यात गंमत येतोय. त्यासोबतच त्याला आम्ही असं विचारलं की जर तुला एवढा आता बिग बॉस आवडतोय आणि हा सीझन खूप गाजतोय आणि तू एका सीझनचा विनर आहेस, तर तुला पुन्हा या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड म्हणून जायला आवडेल का? तर त्यावर तो असं म्हणाला,
मला वाईल्ड कार्ड काय, मला कंटेस्टंट म्हणून पुन्हा जायला सुद्धा आवडेल. पण आता मला खात्री आहे की लोक नाही पाठवणार, कारण विनर झालोय, कारण विनरला फार पाठवत नाही, गेस्ट म्हणून पाठवतात. पण मला काय कधीही जायला आवडेल, कारण ते घर माझं आहे, तो खेळ मला आपलेसा आपलासा वाटतो, अं, त्यातली गंमत मला नेहमी आवडते, त्यामुळे कधीही जायला आवडेल मला.
तो असं म्हणतोय की वाईल्ड कार्ड पेक्षा मला पुन्हा एक सदस्य म्हणून, म्हणजे त्याला पुढच्या काही सीझन म्हणजे सीझन सहावा असू शकतो, सातवा असू शकतो, पुन्हा एक सदस्य म्हणून जायला आवडेल. तर तुम्हाला सुद्धा अक्षय पुन्हा एक सदस्य म्हणून किंवा वाईल्ड कार्ड म्हणून बघायला आवडेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.